मध्य रेल्वे अर्धा तास उशिरानं सुरू आहे. अनेक स्थानकांवर त्यामुळे मोठी गर्दी झाली आहे. पावसाचा मध्य रेल्वेच्या वाहतुकीला फटका बसलाय, तर तिकडे हार्बर मार्गावरची वाहतूकही पंधरा ते वीस मिनिटं उशिरानं सुरू आहे. काल मध्य रेल्वेची वाहतूक दुपारनंतर ठप्प होती, तर आज मध्य रेल्वेची वाहतूक उशिरानं सुरू आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे आहेत, त्यांच्याकडून आपण अपडेट्स घेऊयात. गिरीश, कुठल्या स्टेशनवर तुम्ही आहात आणि मध्य रेल्वेच्या ट्रेन साधारण किती वेळ उशिरानं धावतायत?
आलेली गाडी one two eight five nine down Mumbai Howrah Gitanjali आहे.
अ, मी आता दादर रेल्वे स्थानकात आहे आणि आपण बघितलं तर अ, काल ज्या पद्धतीने प्रवाशांची अ, फसगत झाली होती ऑफिसमधून येण्यासाठी, ऑफिसमध्ये येण्यासाठी, नंतर पूर्ण दिवस ते अडकून राहिले होते.
प्लॅटफॉर्म क्रमांक दस पर आई हुई गाड़ी one two eight five nine down Mumbai Howrah Gitanjali Express है. The train arrives on is one two eight five nine down Mumbai Howrah Gitanjali Express.
त्यामुळे आज आपण बघतोय अ, की कल्याणहून सी एस टीच्या दिशेने येणारी गाडी आहे, अ, जलद मार्गावरील गाड्या आहेत ते दहा ते पंधरा मिनटं उशिरा धावत आहेत, अ, तर धीम्या गतीच्या मार्गावरील ज्या गाड्या आहेत त्या देखील दहा मिनटं उशिराने धावत आहेत.
Platform क्रमांक दहा वर आलेली गाडी one two eight five nine down Mumbai Howrah Gitanjali Express आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक दस पर आई हुई गाड़ी one two eight five nine down Mumbai Howrah Gitanjali Express है.
मात्र आज कमाल ही आहे की आपण दादर स्थानक हे नेहमी गजबजलेलं राहतं, मात्र आज तेवढीशी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळत नाही.
The train arrives on is one two eight five nine down Mumbai Howrah Gitanjali Express.
करत नागरिकांनी वाटतं अ, कालचा जो संपूर्ण प्रकार घडला आहे त्याचा कुठेतरी धसका घेतला आहे असं म्हणावं लागेल.
Platform क्रमांक दहा वर आलेली गाडी one two eight five nine down Mumbai Howrah Gitanjali Express आहे.
अ, कारण आपण जर संपूर्ण हा दादर प्लॅटफॉर्मवर जर पाहिले, जलद मार्गावरील असेल, धीम्या मार्गावरील असेल,
प्लॅटफॉर्म क्रमांक दस पर आई
होय
तर दोन्ही
हुई गाड़ी
होय
मार्गावर आज पाहिजे जे नेहमीप्रमाणे गर्दी असते ती गर्दी आज दिसत नाही.
one two eight five nine down Mumbai Howrah Gitanjali Express है.
तर दुसरीकडे मात्र a, western railway आहे जी चर्चगेटच्या दिशेने अ, येते, ती जलद मार्गावरील गाड्या आहेत त्या जवळपास अर्धा तास उशिराने धावत आहेत.
The train arrives on is one two eight five nine down Mumbai Howrah Gitanjali Express. Platform क्रमांक दहा वर आलेली गाडी one
हां
अ, त्यामुळे वेस्टर्न रेल्वे आज अ, कमालीची उशिराने धावते असं आपण अ, म्हणू शकतो.
two eight five nine down Mumbai Howrah Gitanjali Express आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक दस पर आई हुई गाड़ी one two eight five nine down
नेहमी मध्य रेल्वेची तक्रार ही सातत्याने केली जात असते की मध्य रेल्वेची
हो
Mumbai Howrah Gitanjali Express है.
वाहतूक ही अ, नेहमी विस्कळीत होते.
The
हं.
आज मात्र पश्चिम रेल्वे मार्गावरील ज्या गाड्या आहेत, चर्चगेटच्या दिशेने येणाऱ्या गाड्या,
train arrives on is one two eight five nine down Mumbai Howrah
ठीक
त्या मात्र
Gitanjali
ठीक
आज अ, उशिराने धावत आहेत.
Express.
त्यामुळे अ, सकाळपासूनच खरं तर पा-, पावसाचे संततधार सुरू आहे.
ठीक. गिरीश, एकंदरीत कालच्या अनुभवानंतर मुंबईकर आज शहाणे झाले तसं म्हणावं लागेल.
असे.
धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर एरवी दादर स्टेशनवर या वेळेला चालायलाही जागा नसते, ते स्टेशन आज पूर्णतः मोकळं दिसतंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.